नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला ओल्या तुरीच्या दाण्याची झणझणीत आमटी करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathi ला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
ओल्या तुरीच्या दाण्याची झणझणीत आमटी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. एक वाटी ताजे ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत. तेल, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 इंच आले साल काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, 6 लसूण पाकळ्या, पाव चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचापेक्षा कमी खडा मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि मीठ चवीनुसार. पहिल्यांदा आपण गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करून सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेऊया. खोबऱ्याच्या किसाला हलका सोनेरी रंग आलेला आहे. बाजूला काढून थंड झाल्यावर बारीक वाटून घेऊयात. खोबऱ्याचं किस वाटून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे, कोथिंबीर घालून बारीक छान वाटून घेऊया. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये तुरीचे दाणे घालूया. गॅसच्या मंद आचेवर हे तुरीचे दाणे भाजून घेऊया. भाजलेले तुरीचे दाणे थोडे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊया. आमटीमध्ये तुरीचे दाणे दिसावेत म्हणून मी थोडेसे बाजूला ठेवत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सर्व तुरीचे दाणे जाडसर वाटून घेऊ शकता. तुरीचे दाणे जाडसर वाटून झालेले आहे. आमटीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. लसूण, आले, कोथिंबीरचे वाटण घालूया. गॅसच्या मंद आचेवर हे वाटण भाजून घेऊया. वाटण भाजलेल्याचा खमंग वास सुटलेला आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले घालूया. बेडगी मिरची पावडर, धने पावडर, कांदा लसूण मसाला घालून एखादा मिनिटभर भाजून घेऊया. बेडगी मिरची पावडर ऐच्छिक आहे, याच्यामुळे आमटी तिखट न होता तिला कट सुरेख येईल. मसाला कढईच्या तळाला करपू नये म्हणून पटापट हलवून घेऊया. मसाले भाजून झाल्यानंतर भाजून बारीक केलेल्या सुके खोबरे घालूया. मिक्स करून घेऊया. किस भाजलेला असल्यामुळे जास्त भाजायची गरज पडणार नाहीये. आता याच्यामध्ये भाजून घेतलेले तुरीचे दाणे आणि वाटून घेतलेल्या तुरीच्या दाण्याची भरड घालून मिक्स करून घेऊया.
मिक्स करून झाल्यानंतर याच्यात 1.25 ग्लास उकळलेले पाणी घालूया. उकळलेले पाणी घातल्यामुळे आमटी पटकन शिजेल, शिवाय तिला चव आणि रंगसुद्धा छान येईल. चवीनुसार मीठ घालूया. आमटीची चव वाढवण्यासाठी सर्वात शेवटी खडा मसाला घालूया. मिक्स करूया. गॅसच्या मंद आचेवर ही आमटी 12 ते 15 मिनिटे शिजवून घेऊया. 15 मिनिटे झालेली आहेत. आमटी आपली शिजून दाट आलेली आहे. याला कटही सुरेख आलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करूया. ओल्या तुरीच्या दाण्याची झणझणीत आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी खूप छान झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.